माहेरहून निघण्याची तयारी चालू होती, त्यासाठी इथे सगळी पॅकिंग चालू होती आणि पाऊस तर भरपूर आला होता, त्यामुळे लाईटसुद्धा गेली होती. तर लवकरच तयारीला सुरुवात करायला घेतली. तर मम्मीने काही पापड्यासुद्धा घातल्या होत्या, तर त्याच इथे ती भरून देते. आणि बऱ्याच वेळेला म्हणजे नव्याण्णव टक्के तरी मम्मीच माझं सगळं सामान भरून देत असते. तर फायनली एवढं सगळं सामान घेऊन आम्ही पुण्यामध्ये आलो आहेत. तर असं पसारा आहे सगळा घरामध्ये सुद्धा, इकडे तिकडे बघा, हे इकडे तिकडे टाकलेलं, म्हणजे जाताना जसं जे काय होतं तर सगळं जिथल्या तिथेच असतं. टिया इथे बसून तिचं तिचं खाणं चालू होतं टॉयज घेऊन. आणि आता हे सगळं मला पॅकिंग जी आहे तर ती काढून व्यवस्थित लावून ठेवायचे. घरामध्ये तसं तर सगळीकडेच पसारा आहे, तर तो सुद्धा आवरायचा आहे. तर सगळ्यात आधी म्हटलं की जो आपला काही पसारा आणलेला आहे, सामान आणलेलं आहे, तर ते आधी काढून ठेवू, कारण काही अशा वस्तू असतात की त्या लगेच काढाव्याशा लागतात, जर बराच वेळ ठेवल्या तर खराब होतात. तर त्यामुळे म्हटलं चला काढून घेऊया. आंबेसुद्धा आहेत गावाकडून आणलेले आणि खूप छान आंबे मिळालेत यावेळेस, त्यामुळे एक बॉक्सच घेऊन आलो होतो आम्ही पूर्ण असा. तर एका बॉक्समध्ये नाही म्हटलं तरी एक चाळीस पन्नास आंबे तर घेऊन आलो होतो आम्ही सगळ्यांनाच खाण्यासाठी. आणि तेच आंबे आमचे एक सात आठ दिवस तर पोटभर जरी खाल्ले तरी जातील. त्यासोबत मग थोडेसे गहू, तांदूळ जे काही सामान असतं ते, त्यानंतर आमचं सगळं सामान, दोघींचे कपडे आणि एक्स्ट्राच्या यावेळेस साड्यासुद्धा भरपूर आणलेल्या आहेत. तर तीन चार साड्या मी तिकडे म्हणजे घेतल्या आणि त्या मग इकडे आणलेल्या आहेत. त्यासोबत नंतर टियाला पण साड्या वगैरे शिवल्या होत्या. तुम्ही आधीचे काही शॉर्ट व्हिडिओ पाहिले असतील आणि एक व्हिडिओसुद्धा आहे, तर ती त्या पण साड्या आणल्या. आणि असं छोटं मोठं सामान जे काही होतं, तर यासमोर पहिल्यांदा ज्या काढलेल्या आहेत तर त्या शेवया आहेत, शेवयासुद्धा बनवून घेतल्या होत्या. त्यानंतर तांदळाच्या पापड्या, असं खूप काही सामान होतं.
त्यानंतर
तर मम्मीने पपई नको म्हटलं तरी पपईसुद्धा दिली होती, मुरमुऱ्याचे पॅकेट दिले होते, कारण गावाकडे ना एकदाच मुरमुऱ्याचे पॅकेट भरपूर घेतले होते. आणि मम्मी म्हटली की मग घेऊन जा, चिवडा करायला कधी मधी खाण्यासाठी लागतोच. आणि लहान मुलं असेल किंवा घरात पण आपल्याला कधी कधी बाहेरचे काही खाण्यापेक्षा असं चटरमटर खायचं असेल तर मग चिवडा आम्ही बऱ्याच वेळेला बनवून ठेवतो. तसं तर बारा महिने असल्यासारखा असतोच, एक आ सात आठ दिवस सात आठ दिवसच्या गॅपने नसेल फक्त, नाहीतर नेहमी असतोच तसा खाण्यासाठी. आणि आता त्यामुळे मग ते पॅकेट आणले होते. आणि बाकी मग लसूण, कांदे, कांदे पण भरपूर आणले होते, एक दहा बारा किलो कांदे असतील. आणि आंबे तर म्हटलं तर ते सगळेच आता मी इथे बॉक्स असे ओपन करून ठेवत होते.
पॅकिंग करताना कसं पॅकिंग पण चांगलीच करावी लागते, कारण जो प्रवास आहे तर तो एक सात आठ तासांचा प्रवास आहे आणि सात आठ तास म्हटलं प्रवास, त्यासोबत एक दोन तास इकडे तिकडे, म्हणजे तिथून सुरुवातीला निघण्यापासून ते घरापर्यंत येण्या म्हटलं तरी नऊ दहा तास तर आरामात होतात. त्यामुळे अशा प्रकारे मस्त अशी बॉक्समध्ये पॅकिंग केली होती आणि वरतून अशाच कापडाने गुंडाळलं होतं, जेणेकरून ते बॅग्स पण आपल्याला चांगले प्रॉपरली उचलता येतील आणि ठेवतासुद्धा येतील. तर आता माझ्याकडे घरी पहिले जे काही म्हणजे आम्ही आंबे आणले होते तर त्याचे काही बॉक्स मी ठेवले होते एक दोन, आणि त्याच्यामध्ये त्याचा जो हे असतो पाला असतो तर तो पण आहे, काय म्हणतात त्याला ते, तर ते आंबे पिकवण्यासाठी. तर मग त्यामध्येच म्हटलं आता या बॉक्समध्येच हे आंबे काढून ठेवूयात व्यवस्थित, जेणेकरून पिकले तर वरच्यावरी ते दिसतील पण, जसं जसं पिकतील तसं तसं मग खाता येतील. सगळेच पिकलेले नव्हते आणि थोडे एक पाच सहा पिकलेले होते, ते पण मम्मीने येताना मग सेपरेट दुसऱ्या पिशवीमध्ये देव दिले होते. टियाचं इकडं आमच्या खेळायचं सुरू होतं, तर तिने तिचे सगळेच जे काय आहेत खेळायचं ते बाहेर आणून ठेवलं, घोडा, सायकल, स्कूटर, आणि तिचं खेळणं चालूच होतं. तिला काय नाही, जिकडे जाईल तिकडे ती मस्त रमलेलीच असते, तिचा तिचा खेळ चालू असतो लगेच टॉयज काढून. जसं की आपण आता एखाद्या माणसाला बरेच दिवस झालं भेटलो नाही, भेटतो तशा टाईपच तिचं पण झालं. तिचं पण पंधरा वीस दिवस झालं हे सगळे टॉयज नव्हते तिच्यासोबत, त्यामुळे तिने ते सगळंच काढलं आणि तिचं खेळायला सुरू झालं. आणि मी माझं इकडे काम करते. तर गहू वगैरे पण सगळे व्यवस्थित एका साईडला उचलून ठेवले आणि आता हे बाकीचं जे काही राहिलेलं आहे छोटं मोठं तर ते सगळं आवरून घेत होती. कपडे पण भरपूर होते, तर कपड्यांचं पण भरपूर म्हणजे वेळ लागतो सगळं व्यवस्थित नंतर आवरून जिथल्या तिथे तिथे ठेवायला. तर गावाकडून आलं ना ह्या गोष्टींमध्ये एक दोन तीन दिवस जातातच सगळं सामान आवरून ठेवणं. नंतर आपण घरामध्ये पण बंद असल्यामुळे एवढं चांगलीच धूळ बस जमा झालेली असते, एवढं काही व्यवस्थित नसतं, तर ते पण सगळं व्यवस्थित आवरणे आठवडा तर जातोच नाही म्हटलं तरी. आणि तरी पण मी आता एका दिवसामध्येच थोडंफार नॉर्मली वरवर आवरून घेणार आणि मग रोज हळूहळू चालू राहणार माझं काम की काय करायचे आज, काय करायचे आज, असं अशा प्रकारे. तर चला आता इथं आंबे वगैरे पण सगळे झालेत, असं बसून आंबे बसत नव्हते तरी चार पाच शिल्लक राहिले होते वरती, तर ते आता वरती एक लेअर टाकून परत मी ते लावणार आहे. अशा प्रकारे आंबे ठेवल्याने पण आंबे चांगलेच पिकतात आणि आपल्याला पाहिजे तसे मग तेव्हा खाता येतात किंवा रस बनवता येतो. काही ना काही चालूच असतं आंब्यांचं. आणि टियाला पण आमचे आंबे खूप आवडतात, तर त्यामुळे मग इथे भरपूर सारे मम्मीने आंबे आम्हाला दिले होते आणि आम्ही तिथे असतानाच मग तिने घेऊन ठेवले होते की यांना तिकडे गेल्यानंतरसुद्धा आंबे खाता येतील. तिकडे असताना पण आम्ही भरपूर आंबे खाल्ले, म्हणजे पोटभर आंबे खाल्ले. यावेळेस म्हणजे उन्हाळ्यामध्ये उन्हाळा आंब्याचा सीझन जसं म्हणतात तसा असल्यासारखा वाटला, कारण आंबे भरपूर खाल्ले तरच उन्हाळा मस्त गेल्यासारखा वाटतो. तर आता हे पिकलेले मी काही साईडला काढून ठेवलेत. त्यानंतर आता जे काही सामान आणलं होतं त्यातले बाजूला काढून ठेवले, जसे की याच्यामध्ये आहे तूप, पिकलेले आंबे, त्यानंतर ताकसुद्धा दिलं होतं, म्हणजे दही दिलं होतं, त्याचाच ताक बनवून पिण्यासाठी या बरणीमध्ये टरबूज, पपई असं सामान दिलं होतं. तर म्हटलं आता या टोपलीमध्येच सगळे आंबे व्यवस्थित ठेवूया आणि फळं पण ठेवूया, जेणेकरून ते दिसतील. इथंच ठेवूयात वरच्यावरी, आणि दिसलं म्हणजे ते कसं खायला पण बरं पडतं. सध्या तरी असंच ठेवूया. लसूण पण आहे, मोहरी आहे.
हे सगळं आता व्यवस्थित नंतर मला आवरून ठेवायचे. जेव्हा आम्ही गावाकडून आलो तर आल्या आल्या मग थोडासा आधी आराम करतो, कारण तसं तर आराम झालेलाच असतो, पण जर उशिरा आलो तर मग आराम करायला नाही भेटत. पण लवकर जर गाडी आली तर मग एक दोन तास आराम होतो आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून आवरून सगळं बाकीचं होतं. टिफिन करून पण द्यायचा होता, पण उश उठायला लेट झाला, त्यामुळे टिफिन पण बनवणं झालं नाही. तर आता मग हे सगळंच म्हटलं आता आंघोळ वगैरे करून माझं नाश्ता वगैरे करून घेतला आणि आता हे सगळं सामान काढायला सुरुवात केली होती. तर सगळं सामान वगैरे काढून ठेवता येईल, जे काही कचरा आहे तो पण सगळा गोळा करून मग बाहेर नंतर कचरा ठेवता येईल. यावेळेस मम्मीने मला साबणसुद्धा दिले होते, निरमा दिला होता. म्हणजे अशा खूप छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेतली जाते माझ्याकडे. मम्मी मम्मी म्हणजे तसं करतेच ती नेहमी. आपल्या सासरी किती पण काही पण असलं ना तरी आईवडिलांचं असतंच तसं, म्हणजे माहेरून देणं आणि देतातच ते. त्यानंतर एवढा सगळा कढीपत्तासुद्धा आणला होता, कढीपाला. तर दही पण दिलं होतं. तर म्हटलं मग चला आज थोडीशी मस्त की गरम गरम खिचडीसुद्धा लावली थोडं दुपारी जेवण्यासाठी. आणि दुसरं काही चपाती भाजी करण्याची तर काही तेवढी इच्छा होत नव्हती, कारण गावाकडं कसं होतं की आयतं बसून खाण्यात येतं आणि इकडं आलं की मग कामाचा थोडंसं होतंच. म्हणजे कसं होतं की तिकडे असताना काहीच काम करण्यात येत नाही आणि इकडं आलं की आपल्याला आपल्या घरी सगळीच कामे करावी लागतात, तर ते होतंच. तर आता म्हटलं कढीपत्ता पण लगेच थोडाफार भरून ठेवावा आवरून. भरपूर असा कढीपत्तासुद्धा आणला होता, कारण चिवडासुद्धा बनवायचा होता आणि राहतो कढीपत्ता बरेच दिवस, मग इकडे काही कढीपत्ता घेण्याची गरज पडत नाही. तिकडे कशी भरपूर अशी झाडे असतात आणि मग झाडाचा तोडून आणता येतो. तर तेच आता सगळं इथं व्यवस्थित आवरून ठेवते. माझं इकडे सगळं काम चालू असताना टियाने बघा काही बरण्या आणल्या होत्या मी या गावाकडून, तर त्या त्याच्यामध्ये तिचं जे काही आहे तर ते सगळं ब्लॉक्स छोटे छोटे वेगवेगळ्या कलरमध्ये असे सेपरेट करून तिने बरणीमध्ये भरलेत आणि तिचं इकडं खेळणं चालू आहे. तिला पण नंतर मी आता आंघोळ घातली होती आणि स्वच्छ तिला तयार करून ठेवलं होतं. तर हेच तिचं इथं खेळणं चालू आहे. सगळ्या बरण्यांमध्ये वेगवेगळे ठेवले टॉईज आणि सांगत होती की मी याच्यात हे ठेवले, त्याच्यात ते ठेवलं आहे कलर, असं तिचं चालू असतं. आणि लहान मुलांनाचं तर कसं आहे ना की किती पण खेळायला असलं तरी ना त्या किचनच्याच काही ना काही वस्तू घेणार आणि त्याच्यासोबत खेळत बसणार. आमच्या टियाचं तर स्पेशली तसं खूप असतंच. तर तिचं चालू होतं हेच इथं बरण्या वगैरे असं लावणं. तर ह्या पण बरण्या मी सगळ्या स्वच्छ धुवून लगेच ठेवून दिल्या, म्हटलं परत परत धुवायचं नको. तर अशा प्रकारे आमचा आलेला दिवस गेला आणि प्रवास.